10 दिवस मोठ्या थाटामाटामध्ये गणपती बाप्पाची पूजा केल्यानंतर 10व्या दिवशी अनंत चतुर्थीला गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या संख्येनं करण्यात, मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या संख्येनं इथे बघणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात आली होती. त्यामुळे सर्वत्र रस्त्यावर अलोट गर्दींचा लोंढ वाहत होता. त्या निमित्तानं मोठे छोटे मोठे दुकानदार, त्या दुकानदारांनी खाद्यपदार्थ दिले, कांदेही रस्त्यावर सापडले. त्याबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये गुटख्यावर आणि पान मसाल्याला Bandi असताना गुटख्यासारख्या पुड्या इथं आढळल्या. हा पुड्या येतात कुठून काय याचा सवंगड तपास प्रशासनाने घेतला पाहिजे. तर इथं Bandi असताना या पुड्या येतातच कशा, रोडवर सापडतात कशा? रोज महानगरपालिकाचे कर्मचारी स्वच्छता करत असतानाही इथं गुटखा येणं म्हणजे थोडीशी एक शंकेची बाब समजली जाते. ही बाब एक प्रशासनाला याची दखल घेतलीच पाहिजे, कारण पुण्यासारख्या महत्त्वाच्या शहरामध्ये गुटख्यावर Bandi असताना या सगळ्या गुटख्याच्या पुढे आल्या कुठून याचा प्रशासनाने शोध तपास घेऊन सगळ्या गोष्टीवर कारवाई करण्यात यावी अशी सर्वसामान्य माणसाची मागणी आहे. कॅमेरामॅन मंगेश पवारसह गजानन देशमुख, नेक्स्ट जनरेशन.